अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारातील कोल्हे वस्ती परिसरात आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास धक्कादायक घटना समोर आली आहे. जनावरांसाठी चारा कापण्यासाठी शेतात गेलेल्या साधनाबाई गोटू बाबर वय अठ्ठेचाळीस या महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. हल्ला होताच साधनाबाईंनी आरडाओरड करत शेजारीच असलेल्या आपल्या मुलाला आवाज दिला. आईचा आवाज ऐकताच मुलाने हातात विळा घेऊन बिबट्यावर धाव घेतली आणि धाडसाने त्याला पिटाळून लावले. मुलाच्या तत्परतेमुळे आणि धाडसामुळे आईचा जीव थोडक्यात वाचला. या घटनेत साधनाबाई बाबर या जखमी झाल्या असून त्यांना कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी आणण्यात आले आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून शिंगणापूर आणि टाकळी रवांदा परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून अनेक नागरिकांवर, लहान मुलांवर, त्याचबरोबर पाळीव प्राण्यांवर हल्ल्याच्या घटना घडत आहेत. तरीही वनविभाग केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याने नागरिकांत संताप व्यक्त केला जात आहे. एखादा जीव गमावल्यावरच वनविभाग जागा होणार का, असा सवाल संतप्त नागरिकांमधून उपस्थित होत आहे. इतर तालुक्यांमध्ये वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने आधुनिक बचाव पथकाची नेमणूक केली असताना कोपरगाव तालुक्यात अद्याप अशा पथकाची नेमणूक का करण्यात आलेली नाही, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. रोखठोक मराठीसाठी हाफिज शेखसह शहेबाज कुरेशी, कोपरगाव.
कशी घटना घडली होती?
नाही ना, गावताला गेले, गावताला गेले, पहिल्या दोन वाट्या कापल्या, आता तिसऱ्या वाटीला खाली वाकले, एक मूठ कापली, वटीत घातली आणि लगेच माझ्यावर दात वासून आला, माझ्यावर दात वा- तोंड वासून आला. आल्याबरोबर मी पाहिलं त्याला, पाहिलं तर लगेच त्यांनी झाप मारली माझ्यावर, झाप मारली, मी खाली पडून घेतलं, खाली पडले मी. खाली पडल्याबरोबर अं, त्याला मला घोसळायला साहेब घोसळ राहिला. माझं पोरगं गावात काढायला मा- असं थोडं लांबच होतं माझ्यापासून. तर माझ्या पोराला मी आरोळी दिली, मला दादा दादा, मला मला वाघाने धरलं, तर तसं माझं पोरगं आलं आलं तर माझ्या पोराने इळा उभारला त्याच्यावर, तर माझ्या पोरावर त्यांनी त्यांनी पण पाय तोंड असं उभारलं त्यांनी वाघाने, हम्म वा इळा उभारला तर तो लगेच मध्ये पळाला, मध्ये पळाला. आता किती वाजले तर काय माहिती, हा एक दीड वाजला होता. आणि मग ते मध्ये गेला, मध्ये गेला माझ्या पोराने मग मला काय केलं, आई मला घाबरू नको, माझे कान दाबले, तोंड तोंडावर असं हे रक्त होतं ना त्याच्या बनेला रक्त आहे पाय माझ्या पोराच्या, हे छातीला रक्त लागेल बनेला. मला म्हणे आई घाबरू नको, काय नाही होत म्हणे, गेला म्हणे आई मध्ये ते, आता चल म्हणे इकडं. माझ्या पोराने मला एका बाजूला बसवलं, पाणी पाजलं. ते देवकराच्या पोलीस साहेबाच्या बाया आल्या, खालतून राहायला वस्तीवर त्या सरांच्या बाया आल्या, त्याने मला काय म्हणे, मावशी घाबरू नको म्हणे, शांत वय. त्याने मला पाणी पाजलं. किती टाइम बसलो आम्ही. मग लय आग चाली माझ्यावाली, आग चाली. मग तिकडे एक माणूस आला देवकाराचा, त्याने हरणे वाजवलं, हरणं वाजवलं. म्हणे मावशी काय घाबरू नको, काय होत नाही म्हणे. हा, मग ते निघून गेला ते हरणं वाजवत. आणि मग मग माझ्या पोराने काय केलं, मग माझा पुतण्या होता इकडं मोठ्या पुलाकडे गवताला होता, त्याला फोन केला, म्हणे शरद ये म्हणे, माझ्याला वाघान धरलं, मला पण मी पण घाबरून राहिलो म्हणे, मला पण सोबत कोणीच नाही, ये म्हणे. मग ते तिकडून आले, मग मग मला त्या गाडीत घेतलं आणि मग इकडं आलो आम्ही.
भाऊ, आम्ही ना गवताला गेलो होतो पोली पोलीस वस्तीच्या पाठीमागे. तर तिथं थोडा अंतरावर मी असं साईडला आलो, म्हातारी अशी होती. तर मला आवाज आला, असा एक तर छोटासा आवाज आला दादा म्हणून सनी. तितक्यात मी क- समजून घेतलं. मी नुसतं पळत नाही येतो तर त्याने चारी पायाच्या मध्ये ना म्हातारीला मानेला धरून अशी मध्ये ओढून चालवली होती. माझा विळा मानेवर बसायचं, त्याच्या त्याने मागं बघितलं, साईडला असं मुंडकं गेलं, तर तो त्याला काही इळा बसला नाही, तर त्याने सोडून मध्ये पळाला. मग दगड दगड मारला मी त्याच्या खोपीवर. तो लंगडा झालेला, तो बिबट्या नाही, तो वाघ आहे तो. असं एवढं छाती एवढा हे काय रक्ताचे डाग बीग सगळे हम्म, इथं धरलेले. तो माझ्यावर सुद्धा धावला होता. असं आता इथं दुसरी तिसरी वेळ आहे त्या जागेवर.
त्याच्यावर सुद्धा झेप
अपेक्षा अशी आहे बुवा, तिथं पिंजरे लावा, असं आमच्या अं, बरोबर घडलं ते कोणाबरोबर घडू नये असं.
वन अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावा आणि जे वारंवार माझे मित्र दादा गोटू बाबर यांच्या आईला वाघाने पकडलेले, ते आपल्या स्वतःच्या म्हणजे जनावरांसाठी चारा आणण्यासाठी कोल्हे पा- वस्तीच्या तिकडनं व- वावरात गेले होते गवताला.
वन.
त्यांना ते पटांगणात वावर म्हणजे ऊसाच्या कडाला गवत कापताना त्यांच्या आईवर डायरेक्ट वाघाने हमला केला. बिबट्या नव्हता, तो वाघ होता, मोठा होता, पिवळा कलरचा. त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या महिलेला ओढून वावरात चालवलं. त्यांच्या मुलाला आवाज दिल्यानंतर त्यांचा मुलगा धावत आला, तो शेजारीच गवत कापत होता. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर थोडासा दगड वगैरे फेकला, तेव्हा धावला, असा आरडला. त्यामुळे त्या महिलेला सुटका केली आणि त्या महिलेला मध्ये सोडून दिलं त्यांनी, तो पळून गेला. त्या महिलेला भरपूर दात लागलेले छातीला, मानेला, ती पूर्ण घाबरून गेलेली होती. ते महिलेला जर आहे त्यांचा मुलगा नसता तर त्या महिलेचा प्राण सुद्धा जाऊ शकत होता, कारण की तिथं दुसरं कोणी अं, हे पण करायला वाचवायला नव्हतं. तर हे वारंवार या घटना घडून राहिल्या. शिंगणापूरला झाली, आपल्या टाकळे भाट्यावर झाली, कोल्हे वस्तीवर झाली. या घटना ज्या घडू राहिल्या, हे प्राणी जे आम माणसांमध्ये हिंडू राहिले, हे वन अधिकाऱ्यांनी यांची दखल घेतली पाहिजे आणि याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे. त्यांनी पिंजरे लावून देतात, सोडून देतात, निघून जातात. ते पिंजऱ्यात नाही वाघ, नाही बिबट्या, नाही कधी काही आतापर्यंत काहीच धरलेलं नाही आणि घटना तर वारंवार होतच आहे.
घटना काय थांबायचं नाव घेत नाही. आता आठ दिवसापूर्वी शिंगणापुरात त्या महिलेचं महिलेमुळं त्या मुलाचा प्राण वाचला. त्या महिलेने त्याची शेपूट धरून ओढली नसती तर मुलगा सुद्धा वाचत नव्हता. आज पण मुलामुळे आईचा प्राण वाचला असंच म्हणावं लागणार आहे, कारण की मुलगा धावला तेव्हा त्या आईला त्या वाघाने सोडलं.
दातले असे एवढे दात जायले.
म्हणजे अशा अशा गोष्टी वारंवार घडू राहिल्या आपल्या कोपरगाव तालुक्यात. हे वन अधिकाऱ्यांनी यांनी जातीने दखल घेतली पाहिजे आणि यांनी काहीतरी कारवाई केलीच पाहिजे. नुसतं पिंजरा लावून सोडून देणं हे महत्वाचं नाही. वन अधिकाऱ्यांना माझं एक निम
लक्ष ठेवलं. युवान.
विनंती आहे की यांनी या गोष्टीवर काळजी घ्या आणि सगळ्याकडं ना लक्ष देऊन काहीतरी कारवाई करा.
बिबट्यांचे हल्ले होत आहे, अनेक ठिकाणी जनावरांवरती, माणसावरती देखील हल्ले होत आहे. असं ठोस पाऊल का उचलले जात नाही? कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यावरती बंधन घालता?
अ, बिबट्याचे पाळीव प्राणी असतात, शेळी, मेंढी किंवा कुत्रे किंवा डुकरं असेल, आणि तसेच माणसांवर देखील हल्ले याचं प्रमाण सध्या कोपरगाव परि परिसरात येसगाव असन, शिंगणापूर असन, संवत्सर असेल या भागात वाढत चाललं आहे. तर यासाठी वन विभागामार्फत आवश्यक उपाययोजना या के केल्या जा जात आहे. त्यासाठी श नियमित स्टाफचे नियमित गस्त या ठिकाणी असे सुरू आहे. तसेच पिंजरा लावण्याची पण कार्य आपण या ठिकाणी करणार आहे.
सर, आतापर्यंत भरपूर ठिकाणी पिंजरे लावले, परंतु पिंजऱ्यामध्ये आतापर्यंत एकही बिबट्या पकडला गेला नाही. यावर काय काय सांगाल?
आता त्या कदाचित आता ते शेवटी बिबट हा वन्य प्राणी आहे शेवटी आता, तर त्यासाठी पिंजऱ्यात जाण्यासाठी आपण उपाययोजना आहेत त्या पद्धतीने देखील आपण यापुढे करू.
इतर इतर तालुक्यामध्ये जसं आधुनिक पथक तैनात करण्यात आलेलं आहे, तर आपल्या तालुक्यात का
बचाव पथक.
का नाही,
पथक तयार केलं नाही अजून?
त्याबाबत आपण मागणी केलेली आहे. आपण एक रेस्क्यू टीमची याबाबत तयार करण्यात यावी किंवा असं तसं त्याबाबतचं एक रेस्क्यू टीम आहे ही सुसज्ज अशी R R T असेल, रिस्पॉ रॅपिड रेस्क्यू टीम असेल, ते तयार करण्याची आपण वरिष्ठ स्तरावर मागणी केलेली आहे आपण.
ते कधीपर्यंत मान्य होईल काय?
आणि आता ते वरिष्ठ निर्णय त्याचा वरिष्ठ स्तरावर होईल होईल त्याचा नाही होईल ना होईल
लवकरात लवकर मान्य करा सर.
सर, अनेक वेळेस आपण नुसतं मागणी करतोय, मात्र वरतून त्याची काही दखल घेतली जात नाहीये. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तींचा मृत्युमुखी पडला तेव्हा तुम्ही दखल घेतील का किंवा तुमच्या वरिष्ठ दखल घेतील का?
नाही, त्याबाबत आता लवकर त्याचे त्यावेळी लवकरात लवकर दखल घेतली जाईल त्याची आता.
सगळ्यात प्रथम आधुनिक बचाव पथक जे आहेत अनेक ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं खूप लोकांचं संरक्षण होतं.
हां हां
त्याची तुम्ही प्रामुख्याने मागणी करून ते किती दिवसात तुम्ही त्याची अंमलबजावणी करता येतील, असं काय ठोस पाऊल उचलता येतील का?
आता हेच तर याबाबत आता पाठपुरावा चालू आहे.
सर, एकूण स्टाफ किती आहे आपला वन विभागाला सध्या?
सध्या एकूण आता एकूण नऊ वनरक्षक आहे. एकूण आहे एक एकूण अकरा एकूण सध्या सदतीस पिंजरे आहेत सध्या आपण तीन तालुक्यासाठी आहे एकूण.
आणि आपल्याकडे पिंजरे किती अवेलेबल आता?
आपल्या तालुक्यासाठी किती आहे?
आपल्या चा कोपरगाव तालुक्यासाठी दहा पिंजरे सध्या आपल्याकडे उपलब्ध आहे सध्या.
त्याच्यातले विहिरीसाठी वेगळे आणि बाकीचे इतर ठिकाणी असा काय प्रकार असतो का?
नाही नाही काही काही नाही.
ठीक आहे.